सून आमचा हा व्यवहार बेमुदत बंद आहे, परंतु दहा पंधरा दिवसापासून शासनाकडून कोणत्याही आम्हाला ह्या ब- अ, बंदच्या संदर्भात एक सुद्धा प्रश्न विचारला गेला नाही किंवा सहानुभूतीपूर्वक ह्या विचार केला गेला नव्हता. कारण की का जो आमचा लेबल तिथं लागला होता की कुरेशी जमियतुल कुरेश संघटना, पण जेव्हा शेतकरी संघटना ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट झाली त्या दिवसापासून प्रशासन ह्या सगळ्या गोष्टीकडं लक्ष केंद्रित केला. कारण का शासनाचाही दृष्टिकोन थोडा दुपट्टीपणाचा असल्यामुळं आमचा जो प्रश्न आहे हा मार्गी लागण्यास वेळामध्ये उशीर लागला आणि पुढं जे आमच्या मागण्या आहेत ते आमच्यासमोर आप- ठेवलेले आहेत. आम्ही मूक मोर्चा बी आयोजन केलेलं आहे आणि मागील काळामध्ये आमच्यावर काय की जे काही खोटे केसेस दाखल झालेले होते त्या संदर्भात त्याच्या मागणी केलेली आहे. परंतु आपण ऐकलो असता की विधी विधी विधिमंडळामध्ये महाराष्ट्राच्या न मागणी न करता गोरक्षकावर जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते आम्ही सगळे तात्काळ काढू, म्हणजे गोरक्षकावर झालेले गुन्हे तात्काळ काढू असे आश्वासन त्या अ, शा- शासनाकडून होतो. आणि जो व्यावसायिक आहे, जो बहुजन आहे, अल्पसंख्य आहे, शेतकरी आहे, आणि म्हणजे त्यांच्यावर जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते काढण्याचा आव्हान ह्या शासनाकडून झालेलं नाही. हे आपण दुपट्टीपणा ह्या सरकारचं बी आपण पाहत आहोत. आपण पाहत आहोत का ज्या निर्णय त्यांचे येत आहेत निर्णयानुसार तुम्हाला सुद्धा माहीत होईल की शासन म्हणजे आता मी सांगितलं एक उदाहरण दिलो की एकीकडे शासन गोरक्षणाचे का गुन्हे दाखल करत आहेत आणि दुसरीकडं का आम्ही जसं मागणी करत तर हिंदू खाटीकचे जे भावना आहेत, ते जे व्यवसाय आहेत त्यांना आर्थिक महामंडळाची स्थापना त्याने करून देत आहेत, तर मुस्लिम बांधव जी खाटीक आहेत त्यांचा विचार त्यांचा डो डोळ्यासमोर आला नाही का? तो व्यव मासाचा व्यवसाय करणार नाही का? पण त्यांची ही हीच परिस्थिती असेल ना जी परिस्थिती आमच्या हिंदू खाटीक बांधवाची आहे. म्हणजे न मागता त्यांना महामंडळाची निर्मिती करून द्यायची, त्यांना व्यवसायातून महामंडळ व- व- मोठं करायचं, म्हणजे मुस्लिम खाटीक समाजाला बी ते त्याच पद्धतीनं त्याच हेतूनं तुम्ही अ, सगळ्या व्यवस्था सु- सुविधा दिल्या पाहिजे ना. आता तुम्हालाच माहीत होईल की सरकारचे जे निर्णय येतात ते आमच्या विरोधाचे येतात असं दिसत आहे ना. ते फक्त मुस्लिमच नाही, याच्यामध्ये बहुजन समाज बी त्रस्त आहे, अल्पसंख्याक समाज बी त्रस्त त्रस्त आहे. तर ह्याच्यामध्ये प्रत्येक समाज प्रत्येक समाज ह्या शास शासनाकडून त्याची पिळवणूक होत आहेत. आपण पाहतो तर अस्थिरपणा आज आपल्या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेला आहे. नैतिकता राहिलेली नाही. कोणत्या नेत्यावर विश्वास ठेवावा हे आम्हाला आता कळत नाही. आपण पाहतो आहोत आज भाजपमध्ये असेल तर उद्या काँग्रेसमध्ये येत आहे, आज काँग्रेसमधला नेता उद्या काँग्रेसमध्ये. म्हणजे विचारधाराचा जी विचारधारा आपल्या महाराष्ट्राची संस्कृती होती पुरोगामीची ती कुठेतरी संपत चालली आहे. आम्हाला असं वाटतं की आता ह्या ज्या काळामध्ये म्हणजे कुण्या कोणत्या नेत्यामध्ये कोणत्या पक्षासोबत राहावे कळत नाही.